कापूर अँटीबायोटिक आणि अँटीफंगलसाठी गुणकारी आहे. सौंदर्य प्रसाधनाच्या साधनांमध्ये सुद्धा कापुराचा वापर केला जातो. हाच कापूर, ह्याच कापराचा आज आपण तेल तयार करणार आहोत. आणि हेल्दी शायनी, जर तुमच्या केसांमध्ये फंगल इन्फेक्शन असेल, जर तुमच्या केसांमध्ये कोंडा असेल, जर तुमचे केस वारंवार गळत असतील, जर तुमचे केस दुभंगले जात असतील, जर तुमचे केस अजिबातही वाढत नसतील, जर तुमचे केस शाईन देत नसतील, जर तुमचे केस थिक नसतील, खूप पातळ केस असतील, असे बाउन्सी आणि छान आणि शायनी जर तुम्हाला केस हवे असतील तर आज आपण त्यासाठी कापुराचं तेल तयार करणार आहोत. अगदी सोपी टी टिक्स आणि ट्रिप्स तुम्हाला मी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर नमस्कार, मी जया आणि Jaya's kitchen and healthमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण कापुराचं तेल तयार करणार आहोत. हा कापूर कापूर जो आहे तो आपल्याला फक्त देवापाशी जाळायचं माहीत होतं, पण आज त्याचे जे तेलाचे गुण आहे त्या गुणांविषयी आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्याविषयी तुम्हाला तेल तयार करून दाखवणार आहे. तर कुठल्याही पद्धतीचा तुम्ही कापूर घ्या, अगदी भीमसेन कापूरच पाहिजे असं काहीही नाही आहे. कुठल्याही कुठलाही जो तुमच्याकडे कापूर अवेलेबल असेल तो तुम्ही कापूर घ्या. दहा पंधरा रुपयामध्ये आपल्याला हा कापूस अगदी कापूर अगदी इझिली मिळतो. त्यानंतर कुठलाही तेल जे तुम्ही डोक्याला ज्या ज्या तेलाचा तुम्ही डोक्याला वापर करत असाल ते तेल तुम्ही घ्या. फक्त या ठिकाणी सेंटेड जे तेलं असतात, सेंटेड तेल आपल्याला घ्यायचे नाही आहे. साधं खोबऱ्याचं तेल किंवा बदामाचं तेल हल्ली वापरतात, तर ह्या दोन्हींपैकी कुठलंही तेल जर तुम्ही घेतलं तर खूप उत्तम आहे. ह्यासाठी रिकामी स्प्रे बॉटल घ्यायची आहे आपल्याला, घरात असेल तर ठीक आहे, नाहीतर इझिली बा बाजारामध्ये दहा ते बारा रुपयापर्यंत अशा पद्धतीची बॉटल आपल्याला मिळते. रिकामी वाटी घेतलेली मी या ठिकाणी. खलबत्ता आपल्याला घ्यायचा नाही, फक्त मुसळी घ्यायची आहे, कारण खलबत्ता तिखट असतो आणि आपल्याला केसांसाठी वापर करायची, डोक्याची आग होऊ शकतो, कितीही घासला तर तिखटपणा खलबत्त्याचा जात नाही. त्यासाठी आपल्याला फक्त मुसळी घ्यायची आहे आणि छोटीशी वाटी घ्यायची आहे. आपल्याला फक्त दाबायचा आहे कापूर, आपल्याला कुठलाही मिक्सरमध्ये वगैरे आपल्याला बारीक करायचा नाही आहे, आपल्याला खलबत्त्यात पण बारीक करायचा नाही आहे. मी ज्या पद्धतीने जशा पद्धतीने करत आहे तशाच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. अशा पद्धतीनं हा जो कापूर आहे, कापुराच्या वड्या आहे, या सात ते आठ वड्या आपल्याला या ठिकाणी घ्यायच्या आहे. पांढरा शुभ्र कापूर हा किती गुणकारी आहे आपल्या केसांसाठी, खूपच गुणकारी आहे. तुम्ही फक्त हे तेल वापरून बघा, याची कमाल काय होते आपल्या केसांवर हे तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. एक जास्त दिवस लागत नाही आहे, खूप प्रभावी आणि खूप पटकन गुण येणारा असं हे कापुराचं तेल आहे. तुमचे केस जे आहे आंघोळ केल्यानंतर खूप जर तुम्ही स्प्रे केला आंघोळ केल्यानंतर केसांवर, ओल्या केसांवर थोडासा जर या कापराच्या तेलाचा जर स्प्रे केला तर खरंच खूप सुंदर आणि शायनी आणि सिल्की केस तुमचे तुम्हाला दिसतील. तर काय करायचं, हा जो कापूर आहे हा फक्त आपल्याला थोडासा प्रेस करायचा तर त्याचा लगेचच भुगा होतो, कारण हा खूपच जातीने ठिसूळ असतो, म्हणून पटकन असा मी त्याला त्याचा भुगा करून घेतला घेतलेला आहे आणि तो असा चमच्याने असा थोडासा काढून घेते मी, दाबलेला गेला होता म्हणून. तर काय करायचं, ह्या कापराचं जे तेल आहे तुम्हाला जेवढं हवं त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकतात. आठ जर तुम्ही कापराच्या वड्या जर घेतल्या तर त्याला दहा बारा आपले पोहे खायचे जे चमचा तेल आहे हे दहा बारा चमचे तुम्ही तेल घ्यायचं आहे. दहा बारा चमचे तेल घ्या आणि जर तुमचे लांब सडक केस असतील तर तुम्हाला मी सांगते का हप्त्यातून तीन तीन वेळेस तुम्ही हे तेल लावायचं आहे. प्रत्येकाने तीन वेळेस हे तेल लावायचं आहे आणि याचे फायदे मला सांगायचे आहे. याने काय होतं, जे आपल्याला केसांमध्ये ज्या खवल्या तयार होतात, अशा खवल्या तयार होतात, काहीतरी डॅन्ड्रफमुळे होतात किंवा काहीतरी इन्फेक्शन झालेलं असतं केसांमध्ये, तेही या कापराच्या तेलाने नाहीसं होतं. वारंवार जर तुम्ही कापराचं तेल लावत राहिलं तर केस खूप सिल्की शायनी होतात आणि फंगल इन्फेक्शन जर केसांमध्ये झालं असेल तर तेही हळूहळू निघून जाण्यास मदत होते. फक्त कापूर जे आहे, काही काही लोकांची सेन्सिटिव्ह स्किन असते तर त्यांनी अगोदर कानामागे किंवा हातावरती त्यांनी टेस्ट करायची आणि त्यानंतर त्याचा वापर करायचा आहे. तर आता या ठिकाणी मी तेल ओतून घेतलेलं आहे आणि आपण मिक्स करून घ्यायचं आहे तेल. तर या ठिकाणी तुम्हाला सांगितलेल्या पद्धतीने आपल्याला डायरेक्ट हे तेल आपल्याला गॅसवरती गरम करायचं नाही आहे. हे तेल आपल्याला कोमट पाण्यामध्ये वाटी ठेवून पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला हे तेल फक्त कोमट करायचं आहे. आता इथे मी पाणी ठेवलेलं आहे, ह्या पाण्याला मी उकळी आली का ही वाटी आपल्याला काढून घ्यायची आहे. कुठल्याही पद्धतीने तुम्ही कुठल्याही डायरेक्टली वाटी किंवा तेल डायरेक्टली आगीवर धरायचं नाही, ही गोष्ट सर्वांनी अतिशय महत्त्वाची आहे, लक्षात ठेवायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर हे तेलसुद्धा आपलं कोमट होणार आहे. कोमट झालेले तेल आपण बाहेर काढून घेणार आहोत, डायरेक्टली गॅसवर आपल्याला ठेवायचं नाही आहे. सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही जर केलं आणि ज्या वेळेस तुम्हाला स्प्रे करायचं असेल तेल त्यावेळेस तुम्हाला परत कोमट करायची गरज नाही आहे, तुम्ही डायरेक्टली लावू शकता. तर ह्या के कापुराच्या तेलाचे फायदे मी तुम्हाला अनेक सांगितलेले आहे. हे जे फायदे आहे खूप खूप अप्रतिम फायदे आहे. हल्ली बाजारामध्ये विविध प्रकारचे तेलं मिळतात, विविध प्रकारचे शॅम्पू येतात, विविध प्रकारचे काय काय केमिकल्स आपण केसांना लावून केसांची पुरेपूर वाट लावलेली असते.
पण हे जे केस आहे हे पूर्ववत कसे आणायचं, तर त्यासाठी होम रेडी रेमेडी जे करणं आहे ते खरंच खूप गरजेचं आहे. बरेच लोक होम रेमेडी करायला घाबरतात, कारण त्यांना लगेच रिझल्ट हवा असतो आणि हा जो रिझल्ट आहे, आयुर्वेदिक रिझल्ट आहे, तो आपल्याला हळूहळू येत असतो, एकाएकी येत नाही. त्यासाठी वारंवार त्या गोष्टी आपल्या सातत्याने विश्वास ठेवून करणं फार गरजेचं आहे. तेल मी कोमट होण्यासाठी बाजूला ठेवलेलं आहे. आता कापूर जो उरलेला आहे परत नेक्स्ट तेल आपल्याला तयार करायचंच असतं केसांसाठी. तर हा जो कापूर आहे हा जसाच्या तसा बरणीमध्ये ठेवायचा नाही, कापूर उरू उडून जातो, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यासाठी मी तांदूळ त्या बरणीमध्ये घालणार आहे, अगदी थोडेसे घालायचे आहे आणि त्यामध्ये कापूर आपल्याला ठेवायचा आहे. तर हा जो कापूर आहे हा तांदळामध्ये का ठेवतात, तांदळाच्या दाण्यांमध्ये का ठेवतात, तर हे मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला प्लीज विसरू नका. तुमच्याकडनं एवढी आशा करते. आणि या पद्धतीने कापूर आपण त्यामध्ये घालून बरणीचं झाकण लावून आपण ठेवून देणार आहोत. नेक्स्ट जेव्हा तेल तयार करू त्यावेळेस आपल्याला ह्या तेलाचा या कापुराचा वापर करायचा आहे. तर जर झाकण लावून व्यवस्थित ठेवायचं आहे, ऊन ऊन लागेल, हवा लागेल अशा ठिकाणी ठेवायचं नाही आहे आपल्याला. तर हे जे कापुराचं तेल जे आहे तुम्ही हप्त्यातून दोन ते चार वेळेस याचा वापर करायचा आहे, जर लांब सडक केस असतील तर, किंवा हप्त्यातून तीन वेळेस तरी याचा वापर तुम्ही सढळ हाताने केलाच पाहिजे. अशा पद्धतीची रिकामी बॉटल घेतलेली अगदी इझी बाजारात मिळते, ती बॉटल घ्यायची, आपल्याला दहा ते बारा रुपयापर्यंत भेटते स्प्रे बॉटल, किंवा आपल्या घरामध्ये बऱ्याच बॉटल वगैरे असतात त्यापैकी जर एखादी मिळालीच तर त्यामध्ये तुम्ही घालून याचा वापर तेलाचा करू शकता अगदी आरामात. या ठिकाणी एक मी डिश घेतलेली, तेल खाली सांडू नये आपलं, त्यासाठी बदामाच्या तेलाचा तुम्ही वापर करू शकता या ठिकाणी आणि खोबरेल तेलाचा वापर करू शकता, पण सेंटेड तेलांचा इथे वापर करायचा नाही, अजिबातही सेंटेड तेलांचा इथे वापर करायचा नाही. आपल्याला फक्त रिअल खोबऱ्याचं तेल तुम्ही घरी बनवलेलं असेल तरी पण चालेल, किंवा बदामाचं तेल असेल तर तरीही चालेल. आणि हे तेल कोमट झालेले आहे, हे आपल्याला स्प्रे बॉटलमध्ये घालून घ्यायचं आहे. आणि केसांना कशा पद्धतीनं स्प्रे करायचं याविषयी मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवणार आहेच न पुढे व्हिडिओमध्ये बघाच. व्हिडिओ अगदी छोटा आहे आणि जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, त्याने काय होणार आहे, येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला बघायला भेटतील. आणि व्हिडिओ जर आवडलाच, जर फायदे ह्या व्हिडिओचे तुम्हाला झाले, ह्या तेलाचे फायदे तर होणारच आहे, तर मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हे तेल जे आहे तुम्ही थोडंसं जर ज्या ठिकाणी तुम्हाला पुळ्या येतात त्या ठिकाणी जर थोडंसं तेल लावलं तर त्या पुळ्यांचे डाग जाण्यासही मदत होते. अगदी तुम्ही करून बघा, स्प्रे झालेला आहे तयार, आपला स्प्रे बॉटल तयार झालेली आहे, तुम्ही करून बघा. जर तुम्हाला पिंपल्स आले असतील आणि डाग सुटले असतील तर त्या ठिकाणी तेलाचा वापर तुम्ही करून बघा, डाग निश्चित तुमचे नाहीसे होतील.
दोन मी तर उपाय तुम्हाला ह्या ठिकाणी सांगितलेले आहे. आणि केसांमध्ये लावायचं आहे कसं आहे आपल्याला, जर तुम्ही एकटे पण लावू शकतात, जर कोणी घरामध्ये असेल तर त्यांच्याकडनं तुम्ही तेल हे लावून घ्या आणि इतके सिल्की शायनी केस होतात. नेहमी वापरते मी हे तेल, याचे खूप फायदे आहे आणि अगणित फायदे आहे या तेलाचे. अशा पद्धतीने केसांच्या मुळापर्यंत आपल्याला लागले पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला लावायचं आहे. तेल खूप केस खूप चमकदार होतात आणि मेन म्हणजे जेव्हा आपण हे तेल वापरतो तेव्हा अजिबातही केस ऑइली दिसत नाही. कारण इतर वेळेस जर आपण जेव्हा के तेल लावतो कापुराचं नसताना जे खोबरेल तेल लावतो फक्त, त्याने काय होतं आपले केस असे चिकट दिसतात लांबून आणि लगेच समजतं का तेल लावलेले म्हणून. पण जर तुम्ही हे कापुराचं जर तेल लावलं तर याने समजतही नाही की आपण तेल लावलेलं आहे म्हणून. इतकं छान आणि शायनी केस दिसतात. हे जे तेल आहे आंघोळ केल्या केल्या जर तुम्ही लावलं तर ह्या केल केसाचे ह्या ज्या तेलाचे आहे ते दुप्पट तुम्हाला फायदे मिळतील अशा पद्धतीने जर तुम्ही लावलं तर, कारण खूपच शायनी होतात केस जर तुम्ही आंघोळ केल्यानंतर लगेच जर केस धुतल्यानंतर ते तेल जर तेलाचा वापर केला तर. आजचा हा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून केसांविषयी खूप साऱ्या माहिती घेऊन येणार आहे. तोपर्यंत नमस्कार.